नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतले तुळजाभवानीचे दर्शन. जालना बाजारात आसाम येथील बांबू विक्रीसाठी दाखल. गुढीपाडव्याला गुढी बांधण्यासाठी केला जातो बांबूचा वापर. राज्याच्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे घोडचूक, विरोधी पक्षनेते ambadas danve यांचं वक्तव्य. भारतीय संविधान विचार जागर रथाचे छगन भुजबळ यांच्या हस्ते तिरंगा ध्वज दाखवून उद्घाटन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज तुळजाभवानी मातेचे विधिवत पूजा करून दर्शन घेतले. यावेळी मंदिर प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी कवड्याची माळ घालून त्यांचं स्वागत केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी भवानी शंकराचे देखील दर्शन घेतलं असून तुळजाभवानी मंदिर जीर्णोद्धार आणि ऐतिहासिक स्तंभ कलाकृतीचं अनावरण केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समवेत मित्राचे उपाध्यक्ष आमदार राणा जगजित सिंह पाटील, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष आणि पोलीस अधीक्षक संजय जाधव उपस्थित होते. जालना बाजारात आसाम येथील बांबू विक्रीसाठी दाखल झाले असून सध्या बाजारात 80 ते 125 रुपये नगाने या बांबूची विक्री होते. गुढीपाडव्याला गुढी बांधण्यासाठी बांबूचा वापर केला जातो. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा बांबूच्या किमतीत 10 ते 15% भाव वाढ झाल्याने बांबू खरेदीसाठी नागरिकांचा प्रतिसाद कमी असल्याचं पाहायला मिळतंय.
दादा, मला काय सांगणार, उद्या गुढीपाडवा आहे, आज या ठिकाणी बांबू विक्रीसाठी उपलब्ध झाले, कुठून आले ते बांबू?
हो, हे बांबू आले आसामहून.
बरं, कशी विक्री होते?
आता कसं आहे, आम्ही जसं गिरायकाला तसं 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये असे प्रमाण देतो.
मागणी कशी आहे आणि भाव कसे आहेत गेल्या वर्षी?
कसं गेल्या वर्षी तरी भाव कमी होते, या वर्षी 10-15% भाव वाढलेले.
मागणी कशी आहे?
मागणी आता गिरायक काय 70 रुपये, 80 रुपये मागतंय, कारण की गिरायकाला जे गेल्या वर्षी जे भाव आहे तेच मागतंय. पण आता कसं वर बी भाव वाढत चालले ना, त्या हिशोबाने आम्ही बी यावर्षी 70 रुपयाच्या बदली 120 रुपये किंवा 100 रुपये.
बरं, प्रतिसाद कसा आहे मग गिरायकांचा?
गिरायकाचं सध्याला थंड आहे, कारण की अजून तेवढी गिरायकी नाही. गिरायकी सारी 4च्या बाद चालू आहे.
बरं, काय मागणी मग आता?
काय आता हेच चालाव की बाबा चांगलं आहे, गिरायकांची आपल्याला रेट आहे तो रेट द्यावं अशी आमची मागणी आहे.
कधीपासून तुम्ही हा धंदा करतात?
आमचे नाही म्हणलं तरी बरेच वर्षापासून पहिले आई वडील करत होते, आता आम्ही करतोय.
बरं, काय नाव आपलं?
राम समदनकर.
जलसंपदा आणि जलसंधारण विभागामध्ये गरज नसताना मोठे मोठे निविदा सरकार काढतंय, मात्र प्रत्यक्षात तरतूद अतिशय कमी आहे. यातून राज्याला लुटण्याचं काम वेगळ्या पद्धतीने सरकार करत असून ज्या शेतकऱ्यांच्या बळावर आपण जगतो त्यांच्याकडेच दुर्लक्ष होतंय. ही मोठी घोडचूक असून सरकारला याचा जबाब द्यावा लागेल, असा इशारा विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी माध्यमांशी बोलताना सरकारला दिलाय.
अजित पवार आणखी काय काय बोलले, आर्थिक नियोजनाविषयी बोलले. एकीकडे राज्य सरकार सार्वजनिक बांधकाम, MSRDC, जलसंपदा, जलसंधारण या विभागामध्ये गरज नसताना मोठे मोठ्या निविदा काढतायत. प्रत्यक्षात तरतूद अतिशय कमी करतायत. म्हणजे राज्याला लुटण्याचं काम वेगळ्या पद्धतीनं सरकार करत असताना या शेतकऱ्याच्या बळावर आपण जगतो, जो शेतकरी आपल्या महत्त्वाचा घटक मानतो, त्याच्याकडेच आपण दुर्लक्ष करणार असाल तर ही मोठी घोडचूक ठरेल.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त घर घर संविधान अभियानांतर्गत Elite Certification and Innovative Solutions यांच्याकडून नुकतीच राज्यस्तरीय भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा जाहीर करण्यात आली. या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतीय संविधान विचार जागर रथाचे आज छगन भुजबळ यांच्या हस्ते तिरंगा ध्वज दाखवून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी इलाइट संस्थेच्या CEO Swapna Thorat, संचालक आबासाहेब थोरात, रील स्टार सुहास वाकळे, भीमराव चव्हाण, धम्मपाल इंगोले, मिलिंद बनसोडे यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. 31 तारखेच्या आत जे काही कर्ज असेल ते भरा असं म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीच्या माळेगावमधील शेतकरी मेळाव्यात शेतकऱ्यांची कान उघडणी केली आहे. आज 7.5 HP पर्यंत तुम्हाला वीज माफी आहे, त्यासाठी तुमचे पैसे सरकार भरतंय असं म्हणत अजित पवारांनी हिशोबच सांगितला. परिस्थितीनुसार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊ, पण आता अशा प्रकारची परिस्थिती नाही, त्यामुळे कर्जाचे पैसे भरा असं आवाहन अजित पवार यांनी केलंय.
मलाही वाटत नाही का? आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली. आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण 7,20,000 कोटीचा, 20,000 नाही, 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये 3, 5, 7.5 वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या 1,500 प्रमाणे त्यांना 45,000 कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवछत्रपतींबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरला काल न्यायालयात आणले असता त्याच्यावर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाचा शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. शिवाय शिवप्रेमींकडून वकील अमित कुमार भोसले यांच्या धाडसाचं कौतुक करण्यात आलंय. सरकारने शिवछत्रपतींसह महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा शिवप्रेमी कायदा हातात घेतील असा इशाराही यावेळी शिवप्रेमींकडून देण्यात आलाय.
आणि शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या, आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. ह्या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, प्रशांत कोरटकर हा नालायक माणूस ज्यांनी शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसून मारतो, ह्याचा बाप यायला पाहिजे इथं कोल्हापुरात. आणि त्याला आज कळलं असेल की कोल्हापूर काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. ही पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर पुरुष शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा. भविष्यामध्ये ती नावं लोक विसरली पाहिजेत, परंतु भविष्यामध्ये नाही आणि 500-1000 वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही. का ते आमचे दैवत आहेत, संभाजी महाराज आमचे दैवत आहेत, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहेत.
बीडच्या आष्टी तालुक्यातील महेश म्हणजेच कडा सहकारी साखर कारखाना 19 वर्षानंतर पुन्हा सुरू होत आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने एक रकमी कर्ज परतफेड योजनेअंतर्गत या कारखान्याचे कर्ज भरून घेत कारखान्याचा ताबा चेअरमन राजेंद्र धोंडे, प्रभारी कार्यकारी संचालक सोपान मुळे आणि संचालक मंडळाकडे सुपूर्द केलाय. या ताब्याचे अधिकृत पत्र बँकेच्या अधिकाऱ्यांनी माजी आमदार धोंडे आणि सभासदांच्या उपस्थितीत दिले असून आता कारखान्याच्या कार्याचा मार्ग मोकळा झाल्याचे सांगण्यात आलंय. जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण विभागाच्या माध्यमातून भंडाऱ्यात अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या रिक्त 218 जागांची पदभरती प्रक्रिया राबविण्यात आली आहे. मात्र या पदभरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात आर्थिक घोळ करून पात्र उमेदवारांना डावलण्यात आल्याचा आरोप करत जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष एकनाथ फेंडर, भाजपचे गटनेते विनोद बांते यांनी ठिय्या आंदोलन केलंय. या प्रकरणी चौकशी समितीने पदभरती प्रक्रियेत घोळ झाल्याचा निष्कर्ष काढत CDOP यांची उचल मागणी केली आहे.
जिल्ह्यामध्ये 218 जागांसाठी मदतनीस आणि HRD सेविकांसाठी भरती झाली होती. परंतु त्या दिवशी माझ्याकडे काही गावचे लोक आलेत आणि त्यांनी जे प्रकार सांगितला त्या प्रकाराची जेव्हा चौकशीसाठी मी आंदोलन केलं, त्वरित चौकशी लावून झाली. चौकशीमध्ये प्राथमिकदृष्ट्या चूक आढळली आणि तिथल्या ज्यांच्याकडे चार्ज होता ढोरे मॅडम म्हणून, त्यांना त्यांची चुकी स्पष्ट दिसली. त्याच्यामुळे त्यांचं आज कालच त्यांनी पत्र पाठवून त्यांना त्या जागेवरून हे केलं, बाजूला केलं आहे, त्यांच्याकडला चार्ज काढून घेतला आलेला आहे. परंतु माझी मागणी एवढीच नाही, तर माझे समोरचा विषय असा होता की आपण जर चुकलोच आहोत या प्रक्रियेमध्ये, पुन्हा आपण लिफाफेबंद मागितले पाहिजे आणि नवीन टीम तयार करून आपण ते पारदर्शकता आणली पाहिजे भरतीमध्ये आणि भरतीची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. या संदर्भात मी उद्याला CO साहेबांना भेटतो आहे. साहेब त्याच्यामध्ये मीटिंग होणार आहे CO साहेबांसोबत आणि पालकमंत्री साहेबांच्या कानावर पण मी टाकलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच हे पुन्हा प्रक्रिया होईल यात मला काही म्हणजे शंका नाही आहे.
यवतमाळच्या बाभुळगाव किसान सभेच्या वतीने विविध मागण्यांना घेऊन तहसील कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व किसान सभेचे राज्य उपाध्यक्ष अनिल घाटे, अनिल हेपट यांनी केलंय. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतमालाची खरेदी नाफेड आणि CCI मार्फत हमी भावात करण्यात यावी, यासह इतरही मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलंय. या मोर्चात तालुक्यातील शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदियातील प्रशासकीय इमारतीचे 2,67,000 रुपयांचे वीज बिल थकल्याने महावितरणाने या इमारतीचा वीज पुरवठा खंडित केलाय. परिणामी विद्युत उपकरणे आणि लिफ्ट बंद असल्याने काम ठप्प झालं असून शासकीय कामासाठी आलेल्या वयोवृद्ध दिव्यांग नागरिकांना मोठा फटका बसलाय. ही इमारत 4 माळ्यांची असून यात विविध शासकीय विभागांची 32 कार्यालये आहेत. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर वीज बिल भरून सहकार्य करण्याची मागणी नागरिक करतायत.
समस्या इस प्रकार की है कि यहाँ पे पिछले 3-4 दिनों से हम आ रहे हैं, आना जाना चालू रहता है हमारा, और यहाँ पे काफ़ी बड़े पैमाने पे बुजुर्ग लोग भी आते हैं। ये 4 से 5 मंजिल की इमारत है। ये पिछले 3-4 दिन से इसकी लिफ्ट बंद है। ये बंद होने के कारण हमारा सभी से ऐसा प्रशासन से सभी से अनुरोध है कि इसे जल्द से जल्द चालू करवाया जाए। सभी बुजुर्गों की दिक्कत हो रही है। काफ़ी बुजुर्ग लोग आते हैं, ग्रामीण से लोग आते हैं, कुछ लोग ऐसे आते हैं जो चल नहीं पाते, कुछ अपंग लोग रहते हैं, उन्हें काफ़ी समस्या हो रही है। और लिफ्ट जो है, लिफ्ट बंद है, उसकी वजह से ज़्यादा परेशानी हो रही है। लिफ्ट की इमारत की अगर लिफ्ट चालू हो जाए तो काफ़ी समस्या का समाधान हो जाएगा।
पंचायत समितीतर्फे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पशुपालनाचा जोडधंदा म्हणून वैयक्तिक गोठा शेड बांधकाम करण्यासाठी योजना राबविण्यात येते. या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पदरमोड करून शेड बांधले त्यांच्या कामांचे अनुदान वर्ष पूर्ण होत आले तरी अद्यापही मिळालेले नाही. त्यामुळे संबंधित शेतकरी अडचणीत सापडले असून ते अनुदानासाठी वारंवार पंचायत समिती कार्यालयात फेऱ्या मारत असल्याचं दिसून येत आहे. बीडमधील कनकलेश्वर मंदिराच्या कुंडातून तब्बल 148 वर्षांनी विसर्जित केलेले शिवलिंग बाहेर काढण्यात आले. परकीयांच्या आक्रमणात बीड शहरातील कनकलेश्वर मंदिरामधील अनेक मूर्तींची मोडतोड झाली होती. त्यात शिवलिंगाचाही समावेश होता. त्यावेळी या मंदिराचे पुजारी राधाकृष्ण गुरव आणि त्यांचा मुलगा दादा गुरव यांनी मंदिराच्या कुंडामध्ये भंगलेले शिवलिंग विसर्जित केलं होतं. हे शिवलिंग पुजाऱ्यांच्या 6व्या पिढीने कुंडातून बाहेर काढल्याची माहिती अभिषेक गुरव यांनी दिली आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.